नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SSC Delhi police constable या डिपार्टमेंटमध्ये काही जागा निघालेल्या असून त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सोबत तुम्ही या ठिकाणी पाहताय की हे SSC Delhi police कॉन्स्टेबलची PDF आहे. हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. आता या ठिकाणी पाहताय की तुम्ही दिल्ली पोलीस कॉन्स्टेबल यांचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले असून याची सुरुवात झालेली आहे 22/9/2025 ते 21/10/2025पर्यंत या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म अप्लाय करायचा आहे. म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू असून 21 तारीख याची ही लास्ट तारीख आहे. रात्री 12 वाजून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहता की जागेचा तपशील या ठिकाणी तुम्ही याचा स्क्रीनशॉट वगैरे करू शकता किंवा PDF download करून तुम्हाला या ठिकाणी PDF पद्धतशीरपणे पाहू शकता. आपल्याला आज ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे मी या ठिकाणी PDF जास्त तुम्हाला समजून सांगणार नाही. तुम्हाला PDF पाहून या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून महत्त्वाचं म्हणजे वयाची अट. याला वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष असणे आवश्यक आहे. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल SC STसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष. अशा प्रकारे 25 + 5 आणि 25 + 3 तर या ठिकाणी वयाचा कॅटेगरी आहे. जर का तुम्ही वयामध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी एकूण पदे आहेत 4. या ठिकाणी पाहता की तुम्ही कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष याच्या 4408 जागा आहेत. त्यानंतर कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह याच्या 285, नंतर कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष एक्स कमांडो याच्या 376 आणि कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह महिला यांच्या 2496, म्हणजे अशा एकूण 7576 जागेसाठी मोठ्या प्रमाणात दिल्ली कॉन्स्टेबल पदाची भरती निघालेली आहे. यामध्ये दिल्ली कॉन्स्टेबल पद जरी असेल या ठिकाणी कोणीही अप्लाय करू शकतो. All India candidate male female दोन्हीही या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे 12वी पास असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही 12वी पास असाल एनी फॅकल्टीमध्ये आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, MCVC वगैरे तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी नोकरीचे ठिकाण राहणार आहे तुम्हाला संपूर्ण भारत. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे एज क्रायटेरिया 18 ते 25 वर्ष, SC STला 5 वर्ष सूट आहे, OBCला 3 वर्ष.
त्यानंतर याला फी स्ट्रक्चर आहे. जनरल आणि OBCला 100 रुपये फी आहे आणि SC ST Xman आणि महिलांसाठी कुठल्याही प्रकारे फी नाही. या ठिकाणी महिला any candidate, any caste candidate म्हणजे OBC general महिला या ठिकाणी कुठल्या प्रकारे फी नाही आहे आणि पुरुष OBC पुरुष आणि जनरल यांना 100 रुपये फी आहे. तर अशा प्रकारे हे थोडक्यात मी तुम्हाला PDF सांगितलेली असून आता आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. आणि जाहिरातमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या साईटवर यायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम आल्यावर जर का तुम्ही SSCमध्ये याच्या अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चर टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. आणि जर का तुम्ही फर्स्ट टाईम या साईटवर आले असाल तर तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन now या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन now या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला 4 स्टेपमध्ये हे वन टाईम रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं असते. एक आहे पर्सनल डिटेल, त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड बनवून घ्यायचा असतो. पासवर्ड हा काही स्मॉल वगैरे लेटर, काही कॅपिटल, @12345 अशा प्रकारे तुम्ही एक पासवर्ड तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲडिशनल डिटेल तुम्हाला काही भरायची आहे, क्वालिफिकेशन वगैरे. त्यानंतर डिक्लेरेशन देऊन तुम्हाला वन टाईम रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला कंटिन्यू ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता कंटिन्यू ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे पेज या ठिकाणी रजिस्ट्रेशनचे ओपन झाले आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम सांगितल्याप्रमाणे पर्सनल डिटेलची माहिती भरायची आहे. या ठिकाणी पहिलं ऑप्शन आहे do you have Aadhaar card. या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला येस करून तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. दोन्ही ठिकाणी Aadhaar card number, confirm Aadhaar card number. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेंड OTP या ऑप्शनला क्लिक करून तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला सबमिट करून घ्यायचा आहे, व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला समोर आधार OTP verify केल्यावर त्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन आहे कॅन्डिडेट नेम आणि name as per matriculation certificate, म्हणजे तुम्हाला जे नाव टाकायचं आहे ते तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर किंवा 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर ज्याप्रमाणे नाव असेल तसेच नाव या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा व्हेरीफाय कॅन्डिडेट नेम सेम नाव तुम्हाला खाली टाकायचं आहे. त्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन आहे Have you ever change name, जर का तुमचं नाव चेंज असेल तुम्हाला येस करून, जर का तुमच्या नावातली काही बदल असेल तर ते नाव तुम्हाला टाईप करायचं आहे. तर या ठिकाणी मी नो हे ऑप्शन ठेवतो, कारण की नावामध्ये काहीही बदल नाही. त्यानंतर तुम्हाला खाली अजून खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. 4 नंबर तुमचं जेंडर, जे मेल फिमेल जे असेल ते तुम्हाला चूज करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय, म्हणजे दोन दोन वेळा तुम्हाला या ठिकाणी माहिती पाहिजे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची टाकायची 2 वेळा. त्यानंतर फादर नेम, पुन्हा व्हेरीफाय फादर नेम, त्यानंतर मदर नेम, पुन्हा व्हेरीफाय मदर नेम. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला पूर्ण आपली डिटेल भरायची आहे. त्यानंतर आपले 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट, म्हणजे बोर्ड म्हणजे आपले 10वीचे बोर्ड कोणते होते, आपले जनरली महाराष्ट्र जर का तुम्ही असाल तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड एज्युकेशन तुम्ही सर्च करून टाकू शकता. त्याचप्रमाणे 10वीचे तुमचे बोर्ड CBSE असेल तर तुम्ही CBSEसुद्धा टाकू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. जे तुमचे बोर्ड असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. जनरली आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेलच. त्यानंतर इकडे पुन्हा तुम्हाला कन्फर्म महाराष्ट्र स्टेट बोर्ड तेच टाकायचं आहे. अशा प्रकारे ही माहिती भरा. तुम्हाला या ठिकाणी 10वीचा रोल नंबर टाकायचा आहे. 10वीचा रोल नंबर कोणाचा H0 असते, कोणाचा H direct आकडे असतात. अशा प्रकारे जो दोन्ही वेळा तुम्हाला 10वीचा रोल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमचे 10वीचे जे वर्ष असेल ते तुम्हाला वर्ष या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे 2 वेळा. त्यानंतर या ठिकाणी 11 नंबरचा कॉलम, आता या ठिकाणी तुम्हाला टाकायचे तुमचे हायेस्ट क्वालिफिकेशन. जागा जरी 12वीवर असतील तरी तुमचं जर का ग्रॅज्युएशन झालं असेल तर या ठिकाणी तुम्ही ग्रॅज्युएशन टाकू शकता, पोस्ट ग्रॅज्युएशन टाकू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर डिप्लोमा वगैरे जे झालं असेल ते, परंतु हायेस्ट क्वालिफिकेशन या ठिकाणी मी ग्रॅज्युएशन हे टाकणार आहे. तुम्ही तुमचं 10वी 12वी जे असेल ते टाकू शकता, highest qualification, no problem at all. त्यानंतर अशा प्रकारे क्वालिफिकेशन तुम्हाला टाईप केल्यावर या ठिकाणी तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुमच्या जवळ असणे आवश्यक आहे. त्याच्यावर एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जीमेल ID टाकायचा आहे, जो मेल ID असेल. मेल ID तुम्हाला कन्फर्म ठेवणे आवश्यक आहे, तुमच्या फोनमध्ये शो करून ठेवायचा आहे मेल ID, त्याच्यावरसुद्धा एक OTP येणार आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे मेलवर आणि जीमेलवर दोन्ही पण OTP जाणार आहे.
आणि या ठिकाणी दोनपैकी एक कुठलाही तुम्हाला व्हेरीफाय करून शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. दोन्ही OTP नाही टाकले तरी चालतील, परंतु एक OTP टाकणे आवश्यक आहे, एक तर मोबाईलचा किंवा जीमेलचा. अशा प्रकारे OTP टाकल्यावर तुम्हाला नेक्स्ट आणि शो या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमचे एक वन टाईम रजिस्ट्रेशन येणार आहे. तुमच्या मेलवर किंवा मोबाईलवर एक वन टाईम पासवर्ड येणार आहे, तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर एक नवीन पासवर्ड तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. नवीन पासवर्ड बनवायला तुम्हाला पुन्हा रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करून तुमचे या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार आहे. सो मित्रांनो, मी अगोदर या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असून आता लॉग इन या ऑप्शनला क्लिक करूया. समजा तुम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर त्याचप्रमाणे पासवर्ड फिलअप केलेला असून पासवर्ड तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला एक पासवर्ड बनवून घ्यायचा असतो. या ठिकाणी काही लेटर स्मॉल, काही लेटर कॅपिटल, त्यानंतर @12345 अशा प्रकारे तुम्हाला एक पासवर्ड बनवून कॅप्चर फिलअप करून लॉग इन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. समजा तुम्ही लॉग इन झाल्यावर तुम्हाला या ठिकाणी पाहता तुमचं नाव वगैरे शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर Constable Executive male female in Delhi Police Examination 2025 अशा प्रकारे ही ॲड दिलेली असून ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अप्लाय now या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. खाली इकडे पाहता तुम्ही अप्लाय now या ठिकाणी अप्लाय now या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला पुन्हा खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. त्यानंतर फिलअप the form ह्या तुम्हाला सूचना वाचून घ्यायच्या आहेत, फोटो वगैरे कसा पाहिजे, लाईव्ह फोटो वगैरे इत्यादी. त्या ठिकाणी फिलअप the form या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी जेवढी पहिले आपण स्टार्टिंगला माहिती भरली असेल रजिस्ट्रेशन करताना ते या ठिकाणी येणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे चेंजेस वगैरे होणार नाही. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केल्यावर पर्सनल डिटेल सक्सेसफुलीचा या ठिकाणी मेसेज येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर 2 नंबरचं पेज आहे एज्युकेशन डिटेलचं. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. एज्युकेशनमध्ये जे तुमचं क्वालिफिकेशन झालेलं असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. आता या ठिकाणी तेच सेम प्रोसेस आहे की हायेस्ट क्वालिफिकेशन, जागा जरी 12वी निघाली असेल तरी तुम्हाला तुमचं जे हायेस्ट असे क्वालिफिकेशन ते तुम्ही टाकू शकता. मी या ठिकाणी ग्रॅज्युएशन हे टाकणार आहे. त्यानंतर 20 नंबरच्या कॉलममध्ये तुमचं ज्याही ह्या पदात जागा निघालेल्या असेल, detail of qualification education qualification म्हणजे ह्या जागा 12वीच्या बेसवर असून या ठिकाणी तुम्हाला 12वी हे ऑप्शन निवडायचं आहे. परंतु या ठिकाणी 12वी कशा प्रकारे आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मी या ठिकाणी जनरली आपलं 2 नंबरचं ऑप्शन आहे 12th pass या ऑप्शनला क्लिक करणार आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे खाली अजून 20मध्ये लिहायचं तुम्हाला पास हे ऑप्शन टाकायचं आहे. या ठिकाणी अपियरचं सुद्धा ऑप्शन आहे. अपियरमध्ये तुम्ही पेपर देऊ शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर तुमचं 12वीचं वर्ष जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. 10वीचे आपले जे स्टेट असेल ते तुम्हाला टाकायचे आहे. 10वी कोण्या स्टेटमध्ये तुम्ही पास झालात. त्यानंतर आपले पुन्हा 10वीचे बोर्ड, महाराष्ट्र स्टेट बोर्ड किंवा तुमचे कॉलेजचे नाव वगैरे जे असेल ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे तुमचा 12वीचा रोल नंबर. जो 12वीचा रोल नंबर असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे, V0वाला. नंतर या ठिकाणी 12वीचे पर्सेंटेज टाकायचे आहेत. जर का CGP असेल तर CGP तुम्ही टाकू शकता, परंतु या ठिकाणी जनरली आपले 12वीचे पर्सेंटेज असतात ते आपले पर्सेंटेज टाकायचे आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती भरल्यावर तुम्हाला पुन्हा शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर सक्सेसफुलचा या ठिकाणी मेसेज येणार आहे. आता आपलं समोरलं पेज आहे ॲडिशनल इन्फॉर्मेशनचं. यामध्ये जर का तुम्हाला काही आरक्षण वगैरे असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे आणि कुठल्याही प्रकारे आरक्षण जर का नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नो ऑप्शन हे करायचं आहे. आता या ठिकाणी जे जे ॲक्टिव्ह आहे तेच फक्त तुम्हाला नो करायचे आहे, अदरवाईज तुम्हाला कुठल्याही ऑप्शनला हात लावायचे नाही. आता या ठिकाणी आखरीचा कॉलम आहे, जर का तुम्हाला वयामध्ये सूट पाहत असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे आणि तुमची कास्ट कुठली आहे तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करून जे कास्ट असेल ते ॲटोमॅटिकली येणार आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तर या ठिकाणी मला कुठल्याही प्रकारे एजमध्ये सूट नसल्यामुळे मी या ठिकाणी नोच हे ऑप्शन ठेवणार आहे. तर या ठिकाणी पुन्हा शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पुन्हा ओके केल्यावर आता या ठिकाणी समोरची स्टेप आहे सेंटरची, जे तुम्हाला एक्झाम सेंटर हवे असेल तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जनरली आपलं महाराष्ट्राच्या इकडे जर असेल तर तुम्हाला परत खाली यायचं आहे. आपल्या इकडचे वेस्टर्न झोन असेल ते तुम्हाला चूज करायचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे झोन चूज करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. परंतु जर का तुम्हाला आपल्याकडचं सेंटर हवं असेल तर तुम्हाला वेस्टर्न झोनमध्ये जावं लागेल आणि जे तुमच्या जवळचं सेंटर असेल ते तुम्ही जवळचं सेंटर निवडू शकता. मी या ठिकाणी अमरावती हे निवडणार आहे. त्यानंतर पुन्हा वेस्टर्न झोनमध्ये जाईन. कुठलाही तुम्ही झोन तुम्ही निवडू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. मित्रांनो, अशा प्रकारे हे तिन्ही सेंटर निवडल्यावर त्यानंतर विचारत आहे तुमच्याकडे NCC आहे का, असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर नो. या ठिकाणी माझ्याकडे NCC अशा कॅन्डिडेट नसून या ठिकाणी मी हे तिन्ही ऑप्शन या ठिकाणी नो करणार आहे. तुमच्याकडे जर का NCC असेल तर या ठिकाणी तुम्ही येस करून ते सर्टिफिकेट कोणतं आहे, ABCD वगैरे हे पूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. तर या ठिकाणी पुन्हा शो आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा ओके.
आता या ठिकाणी मित्रांनो, ओके केल्यावर समोरची प्रोसेस आहे फोटो घेण्याची. तर आता या ठिकाणी फोटो घेण्यासाठी दोन तुम्हाला फोटो या ठिकाणी घ्यायचे आहेत. एक आहे बारकोडच्या सहाय्याने, दुसरा आहे लाईव्ह फोटो, त्यानंतर सिग्नेचर. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला दोन फोटो घेणे आवश्यक आहे. आता हा बारकोडचा फोटो कसा घ्यावा याची आपल्याला इन्फॉर्मेशन पाहण्यासाठी तुम्हाला जे SSC app आहे, तुम्हाला प्ले स्टोरवर यायचं आहे आणि माय SSC हे ॲप सर्च करायचं आहे. माय SSC या ठिकाणी माय SSC app search केल्यावर या ठिकाणी पाहता की तुम्ही हे जे ॲप बघत आहे माय SSC, या ॲप्सला तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे किंवा जर का तुम्ही इन्स्टॉल केलेलं असेल तर तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अपडेट केल्यावर माय SSCमध्ये तुम्हाला लॉग इन करून फोटो वगैरे घ्यायचा आहे, कारण की या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट फोटो घेऊ शकत ना. या माय SSCमधून या ॲपमधून तुम्हाला या ठिकाणी फोटो घ्यायचा आहे, अदरवाईज तुम्हाला फोटो घेता येणार नाही. आणि मित्रांनो, माय SSC ॲपमधून फोटो घेतल्यावर या ठिकाणी पाहता की तुम्ही जे लाल अक्षरातनी फेस स्टेटस पेंडिंग हे या ठिकाणी हिरवं होणार आहे. जर का तुमचा या ठिकाणी ॲटोमॅटिकली ते हिरवं होणार आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आणि हे हिरवं झाल्यावर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यावर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे कॅमेऱ्यानं. या ठिकाणी टच करून तुमचा आपल्या कॅमेऱ्याच्या सहाय्याने तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची आहे. या ठिकाणी मित्रांनो, अशा प्रकारे हे तुम्ही तिन्ही गोष्टी अपलोड केल्यावर या ठिकाणी तुमच्यासमोर एक प्रिवाईजचं ऑप्शन येणार आहे. प्रिवाईजचं ऑप्शन आल्यावर तुम्ही फॉर्म सबमिट केल्यावर जर का तुम्ही OBCमध्ये आणि जनरलमध्ये फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी तुमचं पेमेंटचं ऑप्शन आणि 100 रुपयाचं तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्ही SC, ST आणि महिला म्हणून फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी तुमचा डायरेक्ट फॉर्म सबमिट होणार आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा पूर्णपणे फॉर्म कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण A to Z process पाहिलेली असून ऑनलाईन फॉर्म भरण्याची मी या ठिकाणी तुम्हाला डेमो म्हणून ऑप्शन दाखवलेला आहे. समोर मी तुम्हाला या ठिकाणी करणार नाही, कारण की या ठिकाणी सध्या साईटचा प्रॉब्लेम असल्याकारणाने मी तुम्हाला जे सांगितलं तशीच प्रोसेस तुम्हाला समोर करायची आहे. समोर तुम्हाला पुन्हा शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करून प्रिवाईजचं ऑप्शन येणार आहे. प्रिवाईज केल्यावर तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. जर का तुम्ही SC, ST असाल तर तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि जर का OBCमध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 100 रुपये पेमेंट करायचं ऑप्शन येणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.